चला आई, आज सगळेजण बाहेर जाऊन जेवूया, नवीन गाडी आली आहे ना, म्हणून पार्टी करूया. हे ऐकून शकुंतला देवी खूप आनंदी झाली. अनन्याने विचार केला की आज तिलाही थोडा आराम मिळेल म्हणून तिने जेवण बनवले नाही. तेवढ्यात समिता वळून म्हणाली, तू जेवण का बनवत नाहीस? अनन्याने आश्चर्याने म्हटले, ताई तुम्हीच तर म्हणालात की सगळे बाहेर जाणार आहोत. समिताचा चेहरा कठोर झाला. अरे ते मी तुझ्यासाठी थोडीच म्हणाले होते. स्वयंपाकघरात बघ किती काम पडलं आहे, भांडी किती आहेत आणि घरसुद्धा घाण होत आहे. तू घरातच राहा, घर सांभाळ आणि तुझ्या नवऱ्यासाठी जेवणही बनव. आम्ही आईला घेऊन बाहेर जात आहोत. हे ऐकून अनन्याच्या आत काहीतरी तुटून गेलं. तिला पहिल्यांदाच कळलं की या घरात तिच्यासाठी कोणीच आपलं नाही. त्यानंतर अनन्याने जे केलं ते पाहून सासूबाई आणि मोठ्या जावेचे दोघींचेही होश उडाले. संपूर्ण कथा जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा अनन्या नवरी म्हणून या घरात आली होती तेव्हा तिला वाटलं होतं की आता सासरी सगळ्यांच्या मनात ती आपली जागा निर्माण करेल आणि सगळ्यांशी सुंदर नाती जोडेल. पण पहिल्याच आठवड्यात तिला कळून चुकलं की या घरात नात्यांपेक्षा हिशेबतुलना आणि दिखावा यालाच जास्त महत्त्व आहे. मोठी सून समिता या घराची न बोलता राणीच होती. तिच्या कपड्यांतून, बोलण्याच्या पद्धतीतून आणि प्रत्येक हालचालीत एक विचित्र अहंकार ओसंडून वाहत होता. जणू अनन्याच्या लग्नाला अजून अवघे तीन महिनेच झाले होते. एक दिवस समिताचे माहेरचे लोक घरी आले. मोठमोठ्या पिशव्या, महागडे डबे आणि चमचमीत सोफ्याचे कव्हर्स पाहून घर अक्षरशः भरून गेलं. समिताच्या आईने सासू शकुंतला देवींसमोर मोठ्या गर्वाने म्हटलं, बघा विहीणबाई मुलगी आहे तर काही कमी कसं ठेवू? तुमच्या मते काही उणीव वाटत असेल तर नक्की सांगा. शकुंतला देवी हसत म्हणाल्या, अरे नाही हो विहीणबाई, तुम्ही तर स्वतःच घर भरून टाकलं आहे. आता आमची कोणती इच्छा उरली आहे? स्मिताने लगेच अनन्याकडे एक नजर टाकली, जणू न बोलताच सांगत होती, पाहिलंस का, माहेरचे असेच असतात. अनन्याने सगळ्यांसाठी छान चहा नाश्ता तयार केला होता, पण काम इतकं होतं की ती सगळ्यांमध्ये बसूच शकली नाही. स्मिताच्या घरचे लोक निघून गेल्यावर त्याच संध्याकाळी जेव्हा सगळी भेटवस्तू उघडली जात होती तेव्हा स्मिताने अनन्याला मिळालेली भेट उघडत म्हणाली, पहा सासूबाई, छोट्या जावेला माझ्या घरून किती शानदार गिफ्ट आला आहे. माझ्या घरच्यांची तुलना कोणीच करू शकत नाही. मग स्मिता आपल्या खोलीतून अनन्याच्या माहेरून आलेली साडी घेऊन आली. ती साडी उचलून अशी पाहू लागली जणू ती एखादा फाटका जुना कपडा आहे. तोंड वाकडं करत म्हणाली, सासूबाई जरा बघा ना, अनन्याच्या घरून ही कसल्या ढंगाची साडी आली आहे, ना रंग ना डिझाईन. आणि माझ्या घरच्यांकडे बघा किती महागडी भेट देऊन गेले आहेत. शकुंतला देवींनी विचार न करता मान डोलावली. हो, अगदी खरं बोलतेस. आजकाल इज्जत अशीच राखली जाते. तुझ्या घरच्यांसारखं लेणं देणं कुणाचं नसतं.
स्मिताला जणू संधीच मिळाली, ती आणखी चढली. सासूबाई, आता तुम्हीच छोट्या जावेला अनन्याला समजावून सांगा. या घराची इज्जतमान राखायचा असेल तर थोडा तरी लेव्हल मॅच करावा लागेल. या सगळ्या गोष्टी अनन्याने स्वयंपाकघराच्या कोपऱ्यातून ऐकल्या आणि क्षणातच तिचं डोकं सुन्न झालं. हृदयाला असा धक्का बसला जणू कुणी थेट छातीत वार केला होता. तरीही कसाबसा आपला आवाज दाबत ती शांत उभी राहिली. तिला सांगावंसं वाटत होतं की माझ्या घरून जे आलं ते तुमच्याच उपयोगाचं होतं. जसं कसंही असो, पण त्याची किंमत मोजण्याइतकी तरी कदर तुम्हाला नाही. यानंतर टोमण्यांची मालिकाच सुरू झाली. शकुंतला देवी वारंवार धाकट्या सुनेला सुनावू लागल्या, तुझ्या घरून कुणासाठीही नीट काहीच आलं नाही. आमच्या नातलगांनी तर काहीही कमी ठेवलं नाही आणि बघ तुला किती किती महागड्या भेटवस्तू मिळाल्या आहेत. निहे बोलताना त्यांच्या चेहऱ्यावर अभिमान नव्हता, तर तुलनेचं विष स्पष्ट दिसत होतं. अनन्या प्रत्येक वेळी गप्प राहायची, कारण तिला शिकवलं गेलं होतं की नवी सून सगळं सहन करते. काही दिवसांनी स्मिताने चलाखीने एक नवा मार्ग काढला. पहिले ती अनन्याला कमी लेखण्यासाठी महागड्या भेटवस्तू द्यायची, कधी एक सूट, कधी बांगड्या, आणि मग सगळ्यांसमोर टोमणा मारायची, भेट देण्याघेण्यालाही शिष्टाचार असतो. अनन्या कोणी काही देत असेल तर समोरच्यानेही त्याच लेव्हलचं काहीतरी द्यायला हवं. अनन्याला कळत होतं की ही शान नाही तर एक साखळी आहे, पण ती तोडण्याची किंमत तिच्याकडे अजून नव्हती. आता अनन्याला पूर्णपणे समजलं होतं की तिच्यासोबत काय चाललं आहे. म्हणून पुढच्या वेळी मोठी जाऊबाई भेटवस्तू घेऊन आली तेव्हा अनन्याने म्हटलं, नाही ताईमला याची गरज नाही, कारण मी तुमचा लेव्हल मॅच करू शकत नाही. त्या दिवशी जणू थोरल्या जाऊबाईला उलट सणसणीत चपराक बसली. ती लगेच टोमणा मारत म्हणाली, एकतर आम्ही तुला गिफ्ट देतोय आणि वरून तू आम्हालाच ऐकवत आहेस. पण छोट्या जावेने स्पष्ट सांगितलं की तिला त्या गिफ्टची गरज नाही आणि असं म्हणत ती शांतपणे आपल्या खोलीत निघून गेली. आता थोरल्या जावेला वाटू लागलं की हिला खाली दाखवण्यासाठी काहीतरी वेगळंच करावं लागेल, कारण आज तिचा नकार सगळ्यांसमोर उघड झाला होता. याच दरम्यान नणंद म्हणजे पायल काही दिवस माहेरी राहायला आली. पायलला सुरुवातीपासूनच स्मिताची चकाचौंध आवडायची. स्मिताने पायलसमोरही अनन्याला कमी लेखण्याची एकही संधी सोडली नाही. ती तिला शॉपिंगला घेऊन गेली, महागडी ब्रँडेड कपडे आणि कॉस्मॅटिक्स घ्यायला लावले आणि परत आल्यावर सासूबाईंसमोर असा आव आणला जणू तिने फार मोठा उपकार केला आहे. पायलही तिचाच सूर धरायची. मोठी वहिनी तर मनानं खूप मोठी आहे. बघ, आईमला नेहमी किती किती महागड्या आणि किती साऱ्या भेटवस्तू घेऊन देते. माझे सासरचे तर बघतच राहतात, हीच असते वहिनी. शकुंतला देवी मान हलवून संमती दर्शवत आणि अनन्याकडे अशा नजरेने पाहत जणू सगळ्या चुकीचं मूळ तीच आहे. एका संध्याकाळी पायलने थेट अनन्याच्या मनावर घाव घातला. ती म्हणाली, छोटी वहिनी, आता माझ्या जाण्याची वेळ येत आहे. मोठ्या वहिनीने तर मला खूप साऱ्या भेटवस्तू दिल्या आहेत, पण तुम्ही अजून काहीच दिलेलं नाही.
आणि हो, गिफ्ट असं द्या की मला आवडेल. एखादी हलकी फुलकी निकृष्ट वस्तू देऊ नका. तिच्या शब्दांत मागणीही होती आणि अपमानही. अनन्या काहीही न बोलता आपल्या खोलीत गेली आणि दार बंद करताच हुंदके देत रडू लागली. तिचा पती राहुल घाबरून गेला. अनन्या, काय झालं? ती काही वेळ फक्त रडतच राहिली. मग म्हणाली, मी असं गिफ्ट कुठून आणू जे तुमच्या बहिणीला आवडेल? तिला तर महागड्या वस्तू हव्या आहेत ज्या माझ्या आवाक्याबाहेर आहेत. व राहुल थोडा विचार करून म्हणाला, रडण्याची गरज नाही अनन्या. मी तुला दोन हजार रुपये देतो. त्यातून एक सूट घेऊन दे. अनन्याने मान हलवली. नाही, स्मिता वहिनीने तिला खूप साऱ्या भेटवस्तू दिल्या आहेत. त्यांच्यापुढे दोन हजारांचं गिफ्ट काहीच वाटणार नाही. पुढच्या दिवशी अनन्याने असा एक निर्णय घेतला जो तिच्या मनाला फार लागला. तिने आपल्या दागिन्यांची पेटी उघडली आणि त्यात ठेवलेली तिची एकमेव सोन्याची अंगठी काढली. तीच अंगठी जी तिला माहेरून मिळाली होती, तिच्या आईची शेवटची आठवण. तिच्या डोळ्यांत पाणी आलं आणि त्याच दिवशी तिने पायलसाठी दोन हजारांचा सूट आणि आपली अंगठी एकत्र पॅक केली. पायलने गिफ्ट उघडताच तिचे डोळे चमकले, पण जिभेतून टोमणा बाहेर पडला. अरे, दादाच प्रमोशन झालंय का? आणि ही अंगठी, ही तर तुला माहेरून मिळाली होती ना? ही तर खूपच हलकी आहे. पण चला, तुम्ही देताय तर ठेवते. हे शब्द पुन्हा एकदा अनन्याच्या हृदयावर घाव घालून गेले. तरीही अनन्याने हलकसं हसत म्हटलं, हो, पण मी ती तुम्हाला गिफ्ट म्हणून देत आहे. तुम्ही माझी एकुलती एक नणंद आहात. छोटंसं गिफ्ट काय द्यायचं? तेवढ्यात मागून स्मिताचं हसू घुमलं, तीक्ष्ण टोचणारं जे थेट अनन्याच्या मनावर आदळलं. अरे छोटी जाऊबाई, आता दाखवून तुलना करताय का? म्हणूनच महागडी महागडी गिफ्ट उचलून आणलीत. आता हेही सांगा, दोन महिन्यांच्या खर्चातून नवरा किती पैसे कमी देणार आहेत? कारण अर्धी पगार तर या सगळ्यावरच खर्च होणार आहे. हे ऐकून अनन्याचा चेहरा पांढरा पडला. मनात राग उसळू लागला जणू एखादा ज्वालामुखी, पण तो फुटू शकला नाही. उत्तर द्यावंसं वाटत होतं, पण ती गप्प राहिली. तीन महिन्यांच्या लग्नात ती काय बोलणार होती? वरून तिच्या प्रत्येक गोष्टीची या घरात थट्टाच केली जात होती. ती शांत उभी राहिली, डोळे खाली, ओठ मिटलेले आणि मनात एकच प्रश्न घुमत राहिला, या घरात माझी किंमत फक्त गिफ्ट आणि पैशांवरच मोजली जाणार आहे का? कथा इथेच थांबली नव्हती, ही तर सुरुवात होती. कारण थोरल्या जावेने ठरवलंच होतं की ती छोट्या जावेला कुठल्याही गोष्टीत कमी लेखायला कधीच सोडणार नाही. नणंद पायल गेल्यानंतर घरात एक विचित्र शांतता पसरली. पण खरं तर ती शांतता नव्हती, ती अधिकच विषारी झाली होती. अनन्याला वाटलं होतं की किमान आता तरी टोमण्यांचा पाऊस थोडा कमी होईल, पण ती चुकली. पायल जाताना जे बोलली होती ते अनन्यासाठी एखाद्या थप्पडपेक्षा कमी नव्हतं. सगळ्यांसमोर हसत ती म्हणाली होती, वहिनी, काहीही झालं तरी तुम्ही मोठ्या वहिनीची बरोबरी कधीच करू शकत नाही. त्यांच्या गिफ्टसमोर हा एक सूट आणि एक अंगठी काहीच नाही. त्यांनी तर मला कित्येक वेळा सोन्याच्या वस्तू दिल्या आहेत. अनन्याने धैर्य एकवटून म्हटलं होतं.
दीदी, मी त्यांच्याशी तुलना करत नाही. मला फक्त एवढंच हवं होतं की तुम्ही खुश राहावं. पण पायलने नाक मुरडत उत्तर दिलं, छोटी वहिनी, हे तुमच्या आवाक्याचं नाही आणि हा सूटही काही फारसा चांगला नाही. बरं, तुम्ही दिलाच आहे तर मी घालीन. आणि तेवढ्यात अनन्याच्या तोंडून निघूनच गेलं, दीदी, हा स्वस्त सूट नाहीये, हा दोन हजार रुपयांचा सूट आहे. जणू तिने एखादा गुन्हाच केला होता. पायल लगेच वळून म्हणाली, अरे वहिनी, हे सांगून तुम्हाला काय दाखवायचं आहे? बघ मम्मी, छोटी वहिनी मला सूटची किंमत सांगत आहे. मोठ्या वहिनीने कधी असं केलं नाही. त्या तर मला मॉलमधून कपडे आणून देतात. त्यांच्या पुढे हा दोन हजारांचा सूट काहीच नाही. पायलचं बोलणं ऐकून स्मिताने लगेच आगीत तेल ओतलं. अरे छोटी जाऊबाई, दोन हजार खर्च करण्याची काय गरज होती? माहिती आहे ना तुझ्या नवऱ्याला दर महिन्याला घरखर्चासाठी पैसे द्यावे लागतात. शकुंतला देवी ही मान हलवत म्हणाल्या, हो, खर्च विचारपूर्वक करायला हवा. जणू तिघे मिळून अनन्याच्या हृदयावर वार करत होते. तिचं मन ओरडत होतं, तुम्हीच तर गिफ्टची मागणी केली होती. पायलला दिलं नाही असतं तरी माझी थट्टा झालीच असती आणि आता दिलं तरी चूकच ठरली. पण ती काहीच बोलली नाही. तिच्या पती राहुलने दोन हजार रुपये किती मनापासून दिले होते हे तिला आठवत होतं. पण इथे कुणालाच त्याची पर्वा नव्हती. इथे फरक पडत होता फक्त याचा, स्मिता किती देते आणि अनन्या किती देऊ शकत नाही. यानंतरचे दिवस अनन्यासाठी आणखीनच जड होत गेले. स्मिताला जणू मोकळी सूटच मिळाली होती. ती प्रत्येक संधीला आपल्या पैशांचा गर्व दाखवायची. कधी म्हणायची, माझ्या बाबांनी आज पुन्हा माझ्या अकाउंटमध्ये पैसे टाकले आहेत, आता तर शॉपिंगला जाणारच. तर कधी टोमणा मारायची, सगळ्यांच्या नशिबात असा माहेर नसतो, छोट्या जावेकडे बघा. या सगळ्या गोष्टींमध्ये शकुंतला देवी कायम तिचीच बाजू घ्यायच्या. अनन्याला म्हणायच्या, बघ मोठी सून किती समजूतदार आहे, घर कसं सांभाळते, सगळ्यांना खुश ठेवते. पण सत्य असं होतं की घराचं सगळं काम अनन्याच्या माथी टाकलेलं होतं आणि एवढं सगळं करूनही ती कुणालाच खुश करू शकत नव्हती. सकाळी पाच वाजता उठणं, झाडू पोछा, स्वयंपाक, कपडे धुणं सगळं अनन्याच करत होती. स्मिता अंघोळ करून तयार व्हायची, महागडे कपडे घालायची आणि म्हणायची, सासूबाई आज मैत्रिणीबरोबर लंच आहे किंवा आज शॉपिंग करायचं आहे. ती निघून जायची आणि मागून शकुंतला देवी आवाज द्यायच्या, अनन्या सूनबाई जरा भांडीही स्वच्छ करून टाक आणि दुपारचं जेवण वेळेवर बनव. अनन्या गप्पच मान हलवायची. अनेक वेळा स्मिता मुद्दाम बाहेर जाण्याआधी काम टाकून जायची, घाणेरडी भांडी सिंकमध्ये पसरलेलं स्वयंपाकघराचं सामान, आणि जाताना म्हणायची, छोटी जाऊबाई थोडं सांभाळून घे, तू तर घरीच असतेस, खाऊन पिऊन वजन वाढवण्यापेक्षा थोडं काम केलं तर बरं. तिच्या शब्दांत असं दाखवलं जायचं जणू अनन्या काहीच काम करत नाही. ती दिवसभर एका पायावर उभी राहून काम करत असे, मग तिचं वजन वाढणार तरी कसं? पण मोठ्या तर टोमणा मारायची संधी हवी होती. राहुल कधीमधी काही बोलायचा प्रयत्न करायचा, पण आई आणि मोठ्या वहिनीसमोर त्याचा आवाज लगेच दाबला जायचा, कारण त्याला लगेच बायकोचा गुलाम असा टोमणा मिळायचा. एक दिवस तर कहरच झाला. स्मिताच्या माहेरून तिचे आईवडील आले होते.
बाहेर एक चमचमीत नवी गाडी उभी होती. स्मिताच्या आईने मोठ्या गर्वाने म्हटलं, ही गाडी आम्ही आमच्या जावयाला गिफ्ट देत आहोत. स्मिताने आनंदाने उड्या मारू लागली. ती लगेच सासूबाईंकडे गेली. सासूबाई, पाहिलंत, हे असतं मुलीवरचं प्रेम. माझ्या वडिलांनी तुमच्या मुलाला किती महागडी कार गिफ्ट केली आहे. शकुंतला देवींचा चेहराही खुलला. हो खरंच, प्रत्येक आईवडील असं करू शकत नाहीत. दोघींच्या नजरा पुन्हा अनन्याकडे वळल्या. टोमण्यांनी भरलेल्या त्या नजरा सगळं काही सांगून गेल्या. फक्त स्मिताच्या माहेरच्यांसमोर त्या गप्प होत्या. पण स्मिताचे वडील गेल्यानंतरही गोष्ट संपली नाही. स्मिता वारंवार म्हणत राहायची, काही लोक गाडी देतात तर काही लोक. बरं सोडाच. शकुंतला देवीही गप्प राहिल्या नाहीत. अनन्या, तूही आपल्या माहेरच्यांना समजाव. मुलीला रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. अनन्याचं मन तुटत चाललं होतं. त्याच संध्याकाळी स्मिताने घोषणा केली, चला सासूबाई, आज सगळे बाहेर जेवायला जाऊया. नवीन गाडी आली आहे, पार्टी करूया. शकुंतला देवी खुश झाल्या. अनन्याला वाटलाच तरी तिला थोडी विश्रांती मिळेल म्हणून तिने स्वयंपाक केला नाही. तेवढ्यात स्मिता वळून म्हणाली, तू जेवण का बनवत नाहीस? अनन्याने आश्चर्याने म्हटलं, दीदी, तुम्हीच तर म्हणालात की सगळे बाहेर जाणार आहोत. स्मिताचा चेहरा कठोर झाला. अरे, ते तुझ्यासाठी थोडंच म्हणाले होते. स्वयंपाकघरात बघ किती काम आहे, किती भांडी आहेत आणि घरही घाण होत आहे. तू घरीच राहा, घर सांभाळ आणि तुझ्या नवऱ्यासाठी जेवणही बनव. आम्ही सासूबाईंना घेऊन जात आहोत. हे ऐकून अनन्याच्या आत काहीतरी तुटलं. पहिल्यांदाच तिला कळलं की या घरात तिच्यासाठी कोणीच आपलं नाही. ती फक्त एक काम करणारी मशीन आहे जिला कधीही वापरता येतं. त्या रात्री ती बराच वेळ जागी होती. डोळ्यांत अश्रू नव्हते, फक्त एक विचित्र शांतता होती, बधीर करणारी शांतता. पुढच्या सकाळी अनन्याने काहीतरी वेगळं केलं. ती नेहमीसारखी गप्पच कामाला लागली नाही. सर्वात आधी तिने आपल्या खोलीत ठेवलेली सगळी गिफ्ट, सगळे कपडे आणि कपाट उघडलं. काय दिलं, काय हिरावून घेतलं गेलं, सगळा हिशेब तिने पाहिला. मग तिने फोन उचलला आणि आपल्या माहेरी फोन केला. आवाज शांत होता, पण आतून ती जळत होती. दुपारपर्यंत घरात खळबळ उडाली. अनन्याचे वडील आणि भाऊ आले. त्यांच्यासोबत एक वकीलही होता. स्मिता आणि शकुंतला देवी अवाक झाल्या. सासूबाईंनी विचारलं, हे सगळं काय चाललं आहे? तेव्हा अनन्याने पहिल्यांदाच सगळ्यांसमोर थेट बोलायला सुरुवात केली. सासूबाई, थोरल्या जाऊबाई, आजपर्यंत मी काहीच बोलले नाही. प्रत्येक टोमणा सहन केला, प्रत्येक अपमान गिळला, पण आता नाही. स्मिता हसू लागली, अरे, ड्रामा का करतेस? हे सगळं काय आहे? अनन्याने कडक आवाजात म्हटलं, ड्रामा नाही, हिशेब आहे. तिने कागद समोर ठेवला. माझे दागिने, माझी अंगठी जी नणंदीसाठी द्यायला लावली आणि त्यावर टोमणे मारले गेले. माझ्या पतीच्या पगाराचा हिशेब जो दर महिन्याला गिफ्ट आणि दिखाव्यावर उडवला गेला. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, मानसिक छळ.
शकुंतला देवी तळमळून उठल्या, सूनबाई, ही काय उद्धटपणा आहे? असा कसला हिशेब ऐकवतेयस? अनन्याने पहिल्यांदाच आवाज चढवला, उद्धटपणा तो असतो सासूबाई, जे काही तुम्ही मोठ्या जावेसोबत मिळून केलं आहे. पण आता मी गप्प बसणार नाही. आता तर स्मिताची चिंता डगमगू लागली होती. तिला वाटलं होतं की अनन्या कधीच आवाज उठवणार नाही, पण आता सगळं काही बदललं होतं. अनन्याने शेवटचं स्पष्ट सांगितलं, आजपासून या घरात मला माणसासारखा सन्मान मिळाला नाही तर मी आणि राहुल आमचा मार्ग वेगळा करू. आणि तेव्हा ही गाडी, ही गिफ्टसह सगळा दिखावा कुणाच्याही कामाचा राहणार नाही. तिने मोठ्या जावेकडे रोखून पाहत हे शब्द सांगितले. अनन्याचे वडीलही शकुंतला देवींना कठोर आवाजात म्हणाले, हा विवाह तुमच्या मर्जीनेच झाला होता. कुठलीही जबरदस्ती केली नव्हती. तरीसुद्धा तुम्ही माझ्या मुलीचं चैन आणि शांतता हिरावून घेतली. तुमच्या मोठ्या सुनेकडे पैसे आहेत म्हणून तुम्ही तिच्याभोवती फिरा, पण माझी मुलगी फिरणार नाही. कारण मी तिला चांगले संस्कार आणि आत्मसन्मान दिला आहे. तिला चांगले शिक्षण दिलं आहे, ज्यामुळे ती कधीही कुणापुढे मान झुकवणार नाही. अनन्याच्या वडिलांचा दणदणीत आवाज ऐकून थोरली जाऊ आणि सासूबाई डोळे विस्फारून पाहू लागल्या. खोलीत एकदम शांतता पसरली. शकुंतला देवी आणि स्मिता एकमेकींकडे पाहू लागल्या. पहिल्यांदाच त्यांचा अहंकार मोडीत निघाला होता. पण ही शेवट नव्हती, ही तर फक्त सुरुवात होती. सासूबाईंनी आपला मुलगा राहुलला म्हटलं, हे सगळं काय चाललं आहे? तू असं गप्प उभा का आहेस? तिचे घरचे इथे येऊन आपल्यावर आरोप करत आहेत आणि तू ते सगळं सहन करतोयस? तेव्हा राहुलही जोरात ओरडत म्हणाला, हे सगळं खूप आधीच व्हायला हवं होतं, कारण तुम्ही लोक कित्येक दिवसांपासून माझ्या बायकोचा मानसिक छळ करत आहात. मी आधी बोलू शकलो नाही, पण आता मी अनन्यासोबत ठाम उभा आहे. मोठ्या मोठ्या वहिनी घरच्या आहेत नातर तुम्ही त्यांच्यासोबत राहा. मी आणि अनन्या वेगळं राहू. मुलाच्या तोंडून असे शब्द ऐकताच शकुंतला देवींना क्षणात जाणवलं की मोठी चूक झाली आहे. सगळेजण उभे राहून त्यांच्याकडे पाहत होते आणि त्या नजर खाली घालून उभ्या राहिल्या. नसासुबाईंनी मोठ्या सुनेला म्हटलं, मोठी सुनबाई लहान सुनेवर अन्याय झाला आहे हे मला आता कळलं आहे. तूही माफी माग. पण थोरली सून रागाने लालबुंद होत म्हणाली, मला कुणाकडून माफी मागायची गरज नाही, आणि पाय आपटत ती आपल्या खोलीत निघून गेली. तेव्हा अनन्याने आपल्या सासूबाईंना स्पष्टपणे सांगितलं, सासूबाईंना या घरात समान हक्क हवा आहे, कारण तुमच्यासाठी दोन्ही सुना समान असायला हव्यात. आणि सन्मानाबद्दल बोलायचं झालं तर मी नेहमीच थोरल्या जावेला मोठं मानून आदर दिला, पण त्यांनीच त्याचा गैरफायदा घेतला. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. डॉट कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.